नमस्कार मित्रांनो, मी Sudhakar राजाराम Pashte, पदवीधर शिक्षक, जिल्हा परिषद शाळा लोटे गावठण, तालुका खेड, जिल्हा रत्नागिरी. मी या माझ्या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, इयत्ता 5वी शिष्यवृत्ती परीक्षेसाठीच्या तयारीसाठी हा मी व्हिडिओ बनवला आहे. आजच्या मार्गदर्शनासाठी निवडलेला विषय इयत्ता 5वी, विषय गणित, घटक रोमन संख्यालेखन. यासाठी मला केंद्रप्रमुख बाबाजी शिर्के सर व गट शिक्षणाधिकारी शिगवण सर यांचे विशेष सहकार्य लाभले. चला तर मित्रांनो, आपण पाहूया रोमन संख्याचिन्हे. यापूर्वी तुम्ही देवनागरी संख्याचिन्हे 1 2 3 4 5 6 7 8 9 हे अंक पाहिले असाल. आंतरराष्ट्रीय संख्याचिन्ह अर्थात इंग्रजी अंक 1 2 3 4 5 6 7 8 9. पण यामध्ये आंतरराष्ट्रीय संख्याचिन्ह असो, देवनागरी संख्याचिन्ह असो, यामध्ये संख्याचिन्हे 10 आहेत 0 धरून, परंतु रोमन संख्याचिन्हामध्ये 0 हा अंक नसतो. आता आपण रोमन संख्याचिन्हांची ओळख करून घेऊया. हे पहा, या ठिकाणी आंतरराष्ट्रीय संख्याचिन्ह 1 1 हा अंक रोमन संख्याचिन्हामध्ये आय ह्या अक्षराने दर्शविला जातो, तर 5 हा अंक इंग्रजी व्ही या अक्षराने दर्शविला जातो. तसेच 10ला एक्स, 50 एल, 100 सी, 500 डी, 1000 एम या रोमन संख्याचिन्हांमध्ये दर्शवले जातात. आता हे लक्षात ठेवण्यासाठी एक सोपी सूत्र पद्धत आहे. सगळी रोमन संख्याचिन्ह लक्षात ठेवण्यासाठी म्हणताना एका टोनमध्ये म्हणायचं आपण IVX LCDM. लक्षात आलं मित्रांनो, कसं म्हणायचं? IVX LCDM. आता आपण संख्यालेखन करतानाचे नियम पाहूया. नियम क्रमांक 1, रोमन संख्या चिन्हामध्ये IXCM ही चिन्हे 3 वेळा लिहिता येतात. म्हणजेच काय, तर 1 हा अंक 1 वेळा आय लिहून दर्शविला जातो. त्याचप्रमाणे 2 हा अंक 2 वेळा आय, 3 हा अंक 3 वेळा आय. मात्र या ठिकाणी 4 अंक दर्शवताना 4 वेळा आय लिहिता येणार नाही. त्याचप्रमाणे 10 हा अंक 1 वेळा एक्स लिहून दर्शवला जातो. त्याचप्रमाणे 20 हा अंक 2 वेळा एक्स लिहायचं, 30 हा अंक 3 वेळा एक्स लिहायचं. 100 हा अंक साठी एक रोमन संख्या चिन्ह आहे सी, मग 100 हा 1 वेळा सी लिहून दर्शवला जातो. मग 200 लिहायचं असेल तर त्यावेळेला 2 वेळा सी लिहायचं, 300 लिहायचं असेल तर 3 वेळा सी लिहायचं. त्याचप्रमाणे 1000 ह्या अंकासाठी रोमन संख्या चिन्ह कोणतं आहे? एम. मग 2000साठी 2 वेळा एम लिहायचं, 3000साठी 3 वेळा एम लिहायचं, परंतु 4000 जर लिहायचं असतील तर 4 वेळा एम लिहायचं नाही. त्यासाठी संख्या चिन्ह लिहितानाचे नियम वेगळे आहेत, ते मी तुम्हाला पुन्हा आणखी जातो. या ठिकाणी पहा, नियम क्रमांक 1 मधला बी मध्ये बघा, रोमन संख्या चिन्हामध्ये व्ही म्हणजे 5, एल म्हणजे 50, डी म्हणजे 500 ही संख्या चिन्हे मात्र एकदाच वापरता येतात, त्यांची पुनरावृत्ती करता येत नाही. आता नियम क्रमांक 2, रोमन संख्या चिन्हात मोठ्या संख्या चिन्हाच्या उजवीकडे लहान संख्या चिन्ह आल्यास ते मोठे संख्या चिन्ह व लहान संख्या चिन्ह यांची बेरीज करावी. उदाहरणार्थ या ठिकाणी पहा, व्ही आणि I. V हे मोठं संख्या चिन्ह आहे म्हणजे त्याचं मूल्य 5 आहे आणि आय हे म्हणजे 1 हे छोटं संख्या चिन्ह आहे. या दोघांची जर तुम्ही पाहिलं तर मोठ्या संख्या चिन्हाच्या पुढे छोटं संख्या चिन्ह आले म्हणजे 5च्या पुढे 1 आलेलं आहे, मग त्यावेळेला त्यांची बेरीज करायची म्हणजे व्ही आय म्हणजे 5 अधिक 1 बरोबर 6. या ठिकाणी दुसरं उदाहरण पहा, व्ही आय आय म्हणजेच काय, उजव्या बाजूला आलेले छोटे संख्या चिन्ह आहेत I I, म्हणून 5 अधिक 1 अधिक 1 बरोबर 7. तसंच या ठिकाणी एक्स आय म्हणजे एक्सचं मूल्य 10 आहे आणि आय म्हणजे 1 म्हणजे 10 अधिक 1 11. त्याचप्रमाणे 12 लिहितानाही तसंच लिहायचं, एक्स आय आय म्हणजे 10 अधिक 1 अधिक 1 बरोबर 12. आता हे तिसरं पुढचं उदाहरण पहा, सी व्ही आय. आता सी हे मोठं संख्या चिन्ह आहे, त्याच्यानंतर छोटी संख्या चिन्ह आलेली कोणती, व्ही आणि आय. मग सी म्हणजे 100, व्ही म्हणजे 5 आणि आय म्हणजे 1, म्हणजे सी व्ही आय बरोबर म्हणजेच 100 अधिक 5 अधिक 1 बरोबर 106, म्हणजे सी व्ही आय म्हणजे 106. त्याचप्रमाणे या ठिकाणी M X V I I म्हणजेच काय, तर एमचं मूल्य 1000, त्याच्या पुढे आलेलं छोटे संख्या चिन्ह म्हणजे एक्स 10, व्ही 5, 2 वेळा आय म्हणजे 1 अधिक 1 2, म्हणजे ही संख्या कोणती होईल, तर एम म्हणजे 1000 अधिक एक्स म्हणजे 10, व्ही म्हणजे 5, 2 वेळा आय म्हणजे 1 अधिक 1 2, म्हणजे एकंदरीत संख्येची बेरीज 1017, म्हणजे M X V I I म्हणजे 1017. आता आपण काही अवघड उदाहरणं पाहूया. उदाहरणार्थ एल एक्स व्ही आय. आता या ठिकाणी मोठ्या संख्या चिन्हाच्या उजवीकडेच लहान संख्या चिन्ह आलेत म्हणजेच काय करणार आहोत या ठिकाणी आपण बेरीज, म्हणजे एल म्हणजे 50, एक्स म्हणजे 10, व्ही म्हणजे 5 आणि आय म्हणजे 1, म्हणजे एल एक्स व्ही आय म्हणजे 50 अधिक 10 अधिक 5 अधिक 1 बरोबर 66, म्हणजे एल एक्स व्ही आय म्हणजे 66. त्याचप्रमाणे आता या ठिकाणी आणखी एक मोठं उदाहरण पाहूया. मोठं उदाहरण पाहून आपण गोंधळून जायचं नाही हा, बरं का, कारण या ठिकाणी पहा एम म्हणजे 1000, डी म्हणजे 500 आणि 2 वेळा सी म्हणजे सी तर 100 आहे, ते 2 वेळा आहेत म्हणजे किती होतील 200 आणि एक्स म्हणजे 10, म्हणजे या ठिकाणी M D C C x म्हणजे 1000 अधिक 500 अधिक 100 अधिक 100 अधिक 10 बरोबर यांची सर्वांची बेरीज किती होईल 1710. त्याच ठिकाणी हे उदाहरण पहा, M D C X V I I म्हणजे एम म्हणजे 1000, डी म्हणजे 500, सी म्हणजे 100, एक्स म्हणजे 10, व्ही म्हणजे 5 आणि आय म्हणजे 1 आणि ते आय 2 वेळा आहे, म्हणजे या सर्वांची जर तर बेरीज केली तर M D C X V I I म्हणजे 1000 अधिक 500 अधिक 100 अधिक 10 अधिक 5 अधिक 1 अधिक 1 बरोबर 1617. या सर्व उदाहरणावरून तुम्ही एकंदरीत काय लक्षात ठेवाल तर रोमन संख्याचिन्हात मोठ्या संख्याचिन्हाच्या उजवीकडे लहान संख्याचिन्ह आलं तर त्यांची सर्वांची बेरीज करावी. आता नियम क्रमांक 3 पहा की रोमन संख्याचिन्हात मोठ्या संख्याचिन्हाच्या डावीकडे जर लहान संख्याचिन्ह आल्यास ते लहान संख्याचिन्ह मोठ्या संख्याचिन्हामधून वजा करावे. उदाहरणार्थ पहा या ठिकाणी व्ही म्हणजे 5, आता या ठिकाणी I V लिहिलेलं आहे, मोठं संख्याचिन्ह कोणतं व्ही आणि त्याच्या डावीकडे संख्याचिन्ह कोणतं आलं आहे आय, म्हणजे त्याचे मूल्य किती आहे 1, म्हणजे I V म्हणजे किती 5 वजा 1 म्हणजे किती आले 4. त्याचप्रमाणे पण एक गोष्ट या ठिकाणी लक्षात ठेवा, या ठिकाणी जर एखाद्याने असं लिहिलं की व्ही लिहिलं, मोठं संख्याचिन्ह लिहिलं आणि त्याच्या डावीकडे 2 वेळा आय लिहिलं आणि असं लिहिलं की 5 वजा 2 बरोबर 3 असे जर मात्र लिहिलं तर ते चूक, कारण या ठिकाणी डावीकडे वजा करायची संख्या छोटं संख्याचिन्ह हे फक्त एकच वेळा लिहिता येतं, म्हणजे व्ही आणि डावीकडे 2 वेळा आय लिहिलं आणि हे 3 उत्तर लिहिलं तर हे चूक ठरेल. मग त्याऐवजी 3 आपण कसं लिहितो तर पूर्वी आपण शिकलेलो 3 वेळा I I I लिहायचं म्हणजे 3 हे बरोबर. आता त्याच्यानंतर आपण पुढचं पहा, एक्स बरोबर 10 आणि I x बरोबर किती तर डावीकडे आय म्हणजे 1 आहे, म्हणजे मोठ्या संख्या चिन्हाच्या डावीकडे आय आहे, म्हणजे 10 मधून 1 वजा केल्यावर तर किती मिळतं? 9, म्हणजे I x म्हणजे 9. एकंदरीत तुम्ही लक्षात ठेवू शकता की I V म्हणजे 4, I x म्हणजे 9. पण या ठिकाणी पण तीच चूक जर केली तर 1च्या पुढे डावीकडे जर समजा आपण 2 संख्या चिन्ह जर लिहिली आणि 8 लिहिले, 8 माझे बरोबर असं आपण जर म्हटलं तर मात्र हे सगळं चूक, कारण डावीकडे फक्त छोटं संख्या चिन्ह फक्त एकदाच लिहिता येतं आणि ते एकदाच वजा करता येतं. मग आपण हे 2 वेळा I x बरोबर 8 असं न लिहिता आपण त्याऐवजी आपण पूर्वीसारखंच व्ही आणि 3 वेळा आय म्हणजेच काय होतात 8 असे लिहावे. यामध्ये आपण अंक हा फक्त एकदाच लिहू शकतो हे मात्र लक्षात ठेवा. त्यानंतर पुढे पहा, सी म्हणजे 100 आणि एक सी म्हणजे किती? 100 वजा 10 बरोबर 9. आता या ठिकाणी पहा, सी हे म्हणजे 100 हे मोठे संख्याचिन्ह आहे आणि त्याच्या डावीकडे एक्स म्हणजे 10 हे संख्याचिन्ह आहे, म्हणून 100 मधून 10 वजा केल्यावर 90 होतात. पण आता या ठिकाणी जर एखाद्याचं असं झालं मग 99 संख्या कशी लिहायची? तर 90 अधिक 9 असंच लिहायला पाहिजे. मग 90 संख्या कशी लिहितो आपण? एक सी म्हणजे 90. मग इथे 99 लिहिताना एक सी 90 आणि I x म्हणजे 9 म्हणजे किती आले? 99 हे लिहायचं. पण एखाद्याने जर असं लिहिलं की 100 म्हणजे सी आणि त्याच्यातून आय म्हणजे 1 वजा केला की 99 असे मात्र लिहिले तर ती चूक आहे, कारण शतकाच्या संख्येतून डावीकडे 10नेच वजा केले जातात. रोमन संख्या चिन्ह लिहिताना 100 मधून फक्त 10 म्हणजे एकच वजा होते, 1 वजा करता येत नाही. मग तुम्हाला जर 98 लिहायचं असतील तर कसं लिहिणार? पहिले 90 लिहायचं म्हणजे एक सी म्हणजे 90 आणि व्ही आणि 3 वेळा आय म्हणजे 8 म्हणजे 98. त्याचप्रमाणे हे पहा, 95 लिहायचं तर कसं लिहाल? पहिल्यांदा 90, 90ला काय संख्या चिन्ह आहे? एक सी आणि त्याच्यानंतर 5. आता पुढचे पहा, काही संख्या चिन्हांचं आता लेखन करताना काही सोपी पद्धत आहे. ते पहा की इथे या ठिकाणी 40 लिहायचे आहेत मला. तर आपण मगाशीच तुम्हाला मी सांगितलं होतं की 4 वेळा आपण एक्स एक्स लिहू शकत नाही. मग त्यापूर्वी आपण काय केलं की 50ला संख्या चिन्ह कोणतं आहे तर एल. मग एल मधून आपण एक दशक म्हणजे 10 वजा केले म्हणजे एक्स वजा केले म्हणजे 40. 41 संख्या आहे. 41 लिहिताना काय येणार? आपण 40 प्रथम लिहिणार. 40 संख्या कशी लिहितो आपण? एक्स एल, त्याच्यामध्ये 1 हे छोटं संख्या चिन्ह मिळवले की त्यांची बेरीज झाली म्हणजे 41 झाली. आता 48 लिहायचं असेल तर पहिले 40 लिहिणार आणि नंतर 8 लिहिणार म्हणजे एक्स एल आणि व्ही टिबल आहे. आता त्यापैकी आणखी काही सर्वच उदाहरण पाहत नाही, तुम्हाला आता कळतील इथे की आता मला 52 लिहायचे आहेत. तर 52 लिहिताना प्रथम आपल्याला 50 लिहावे लागतं. 50ला काय म्हणतात? एल, आणि त्याच्यामध्ये 2 वेळा आय लिहिले की ते 2 मिळवले की 52 झाले.
परंतु या ठिकाणी 49 मला लिहायचे आहेत, तर काय करावे लागेल, तर XL आणि IS म्हणजे XL म्हणजे 40 आणि त्याच्यामध्ये IS म्हणजे 9 मिळवावे लागतील. पण इथे सुद्धा एखाद्याने चूक करता कामा नये की L आणि डावीकडे I लिहिलं आणि 49 म्हटलं तर ते मात्र चुकेल. याच पद्धतीने काही उदाहरण आहेत बघा. 58 कसं लिहिलंय, L म्हणजे 50 आणि V आणि 3 वेळा I म्हणजे 58. आता दुसरी मोठी उदाहरणं पहा. 85 कसं लिहिलं येतील, तर प्रथम 50 लिहायचे म्हणजे L आणि 30 30 X X X 3 वेळा लिहिले की 30 आणि त्याच्यामध्ये 5 मिळाले म्हणजे 85 झाले. आता त्या पुढचं उदाहरण 92 लिहायचं असेल तर 92 लिहिताना सुद्धा मला सांगितलं तुम्हाला की 90 प्रथम लिहायचं XC आणि त्यानंतर 2 वेळा I लिहिले की 92 झाले. आता 98 कसे लिहिणार, तर प्रथम 90 आणि त्याच्यानंतर 8 म्हणजे XC V आणि 3 वेळा I. आता काही मोठ्या संख्येच्या पहा, इथे 105 लिहायचं आहे मला, तर 105 म्हणजे 100ला काय म्हणणार C आणि त्याच्या पुढे V म्हणजे 105. 103 लिहायचं असेल C आणि टिबल आहे, तर त्याचप्रमाणे आता पुढची संख्या पहा, मात्र 400 लिहायचं आहे. 400 लिहिताना काय करणार प्रथम, तर प्रथम 500 आपल्याला माहिती पाहिजे. 500ला काय म्हणतो आपण D, आणि त्या D मधून डावीकडे बघा 100 वजा केले म्हणजे CD म्हणजे किती 400. मग 405 लिहिताना मला 400ला काय म्हणतात CD आणि त्याच्यात 5 मिळवले. 405 लिहिताना हे CD आणि 5. आता मला 506 लिहायचं तर अतिशय सोपं, पण प्रथम 500ला D म्हणतो आणि त्याच्यामध्ये VI म्हणजे 6 म्हणजे 506 होतात. 610 लिहिताना सुद्धा 500 म्हणजे D, C म्हणजे 100 आणि X म्हणजे 10 म्हणजे D C X. 856 कसे लिहाल, तर प्रथम 500 नंतर 3 वेळा C C C C म्हणजे 300, L म्हणजे 50 आणि VI म्हणजे 6 म्हणजे 856 देताना अशा पद्धतीने लिहायचं. त्यानंतर पुढे पहा 1000 आपल्याला माहिती आहेत की M मध्ये लिहितो, पण 1001 लिहिताना काय करणार, M मध्ये फक्त 1 मिळवायचा आहे. आता ही मोठी संख्या पहा 1246, ही कशी लिहायचं, 1000 म्हणजे M, 200 200 म्हणजे 2 वेळा CC लिहायचं आणि 46 लिहिताना प्रथम 40 लिहिले म्हणजे XL आणि VI म्हणजे 6 म्हणजे M 2 वेळा CC XL VI म्हणजे 1246. 2315. आता हे लिहिताना कसं लिहिणार, तर 1000 म्हणजे M, मग 2 वेळा MM म्हणजे 2000 आणि 3 वेळा CC म्हणजे 300 आणि XV म्हणजे 15. आता अशा प्रकारे आपण ह्या काही संख्यांचे जे लेखन आहे ते आपण पाहतोय. आता या पुढील पाच पहा, की रोमन संख्याचिन्ह म्हटलं की त्याच्यावर आपल्या शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये प्रश्न कोणत्या स्वरूपात आणि कसे येतात ते त्यासाठी मी काही इथे या ठिकाणी तुम्हाला नमुने दाखवते. प्रथम प्रश्न असे येतात, या ठिकाणी प्रश्न पहा, पहिला आहे 512 ही संख्या रोमन संख्याचिन्हात कशी लिहितात. म्हणजे तुम्हाला आंतरराष्ट्रीय संख्याचिन्हातल्या संख्या दिल्या जातील आणि ती रोमन संख्याचिन्हात ती कोणती आहे ती पर्यायातील उत्तरातून शोधायची असते. मग त्यावेळेला आपण सावकाश जायचं. 500 म्हणजे त्याला काय म्हणतात डी, नंतर 12 कसे लिहितात एक्स आणि 2 वेळा आय, मग डी एक्स डबल I अशी किती नंबरच्या पर्यायाला उत्तर आहे तर या ठिकाणी 3 नंबरचा पर्याय डी एक्स डबल I. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा की त्यापेक्षा मोठी जरा संख्या आपण पाहूया की 3215 ही संख्या रोमन संख्या चिन्हात कशी लिहितात. आता हे लिहिताना माहिती आहे आपल्याला की एम म्हणजे 1000 आणि 3000 म्हणजे 3 वेळा एम, मग 3 वेळा एम असणारा पर्याय कुठे दिसतोय आपल्याला तर या ठिकाणी प्रथम दोन नंबरचा पर्याय दिसतोय, त्यामुळे 3 वेळा एम आहे म्हणजे 3000 आणि 200 म्हणजे 2 वेळा सी आहे आणि एक्स व्ही म्हणजे 15, म्हणजे हा 2 नंबरचा पर्याय. या ठिकाणी आंतरराष्ट्रीय संख्याचिन्हातून रोमन संख्याचिन्ह कोणत्या त्या विचारल्या जातात. आता प्रश्न क्रमांक 3 पहा की रोमन संख्याचिन्हांच्या संख्या दिलेल्या आहेत आणि त्यावरून आंतरराष्ट्रीय संख्याचिन्ह कोणती ती विचारल्या. तर या ठिकाणी M D C I X, आता या ठिकाणी एक एक पाहिलं आपण तर एम म्हणजे 1000, डी म्हणजे 500 आणि सी म्हणजे 100, म्हणजे किती झाले 1000 500 आणि हे 100 म्हणजे 600 आणि 9 दिले म्हणजे किती झाले 1609. मग तो पर्याय क्रमांक किती आहे चौथा बघा 1609. आता प्रश्न चौथा पहा, हा वेगळ्या स्वरूपाचा प्रश्न असतो. हे आता संख्या विचारतात, या ठिकाणी तुम्हाला बेरीज करून प्रश्न कसा दिलेला आहे, या ठिकाणी प्रश्न दिला आहे तो रोमन संख्या चिन्हात आणि उत्तर मात्र कोणत्या याच्यामध्ये दिलेलं आहे तर तुम्हाला आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हांमध्ये उत्तर दिलेलं आहे. मग प्रथम आपण त्यांची बेरीज करायची. एक्स व्ही म्हणजे किती तर 15 अधिक एल व्ही डबल I म्हणजे किती, एल म्हणजे 50 आणि व्ही म्हणजे 5 आणि हे 2 म्हणजे किती झाले 57, म्हणजे 15 आणि 57 किती झाले तर 15 आणि 57 बरोबर 72, म्हणून या ठिकाणी 72 हे उत्तर येईल. आता पुढचा प्रश्न क्रमांक 5 बघा, 44 वजा 10 बरोबर किती. आता या ठिकाणी सुद्धा ते फसवण्याचा प्रयत्न करतात बघा, 44 वजा 10 आणि उत्तर मात्र आपल्याला देताना कशामध्ये दिले त्यांनी तर रोमन संख्या चिन्हामध्ये. 44 म्हणून 10 गेल्यावर हातात किती ते प्रथम काढायचे 34, मग 34 साठी इथे पर्याय कोणता आहे तर हे पहा 3 वेळा एक्स आणि I V हे त्याचं पर्याय आहे. आता सहावा प्रश्न पहा, या ठिकाणी गुणाकार दिलेला आहे, व्ही गुणिले डबल I म्हणजे किती, व्ही म्हणजे किती 5 गुणिले किती 2, 5 दुने किती होतात 10, मग 10 साठी पर्याय कोणता आहे तर यामध्ये पर्याय क्रमांक 1 एक्स. अशा प्रकारच्या वेगवेगळ्या स्वरूपात आपल्याला रोमन संख्याचिन्हाचे शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये प्रश्न येतात. मी अपेक्षा करतो की या घटकावर आपण सराव करून अधिकाधिक प्रश्न सोडवाल. माझा व्हिडिओ आपण मन लावून लक्षपूर्वक ऐकल्याबद्दल धन्यवाद. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट्स आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.